हॅलो नमस्कार. आज आम्ही चाललेलो आहोत जाईसाठी सरप्राईज व्हिजिट करायला. आम्ही कुठे चाललोय जाई आत्ता?
राणीच्या बागेत.
राणीच्या बागेत चाललोय. येस, बघूया आता आम्ही तिथे काय काय बघणार आहे. Bye bye. जाई, आपण कुठे आलो?
हे पुढे
राणीच्या बागेत.
मोठ्याने बोल, कुठे आलोय?
राणीच्या बागेत.
नाही बघ, खेळतायत ते सगळे. बोल पटापट.
कुठे आलो आपण?
कुठे आहे?
पेंग्विन बघायला. पेंग्विन मस्त आहे.
<laughs> चांगलं आहे.
उडी मारली आणि
उडी नाही मारली त्याने. काय बघितलंस तू आता?
राणीचं पेंग्विन
आणि
आणि पेंग्विन कसा वाटला तुला?
मस्त.
आलोय कुठे आपण?
राणीच्या बाग.
हे जे आहे ते सीता अशोकाचं झाड आहे. अं, म्हणजे आपण जे रामायणात ऐकलं की रावणाने सीतेला अशोक वाटिकेत ठेवलेलं, तर हे खरं अशोकाचं झाड. आणि याच्यात ठेवण्यामागचं कारण म्हणजे की हे व- बारा महिने ह्याला पालवी असते, एक वेगळा थंडावा मिळतो तुम्हाला ह्याच्या खाली. आणि त्यावेळी सीता गरोदर होती आणि तिला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून रावणाने तिला या झाडाखाली ठेवलं. ज्या झाडाखाली कुठल्याही प्रकारचा शोक नाही तो अशोक.
वाघोबा आलाय, वाघोबा ये लवकर. काय
जाई काय
वाघोबा.
किती छान ना, मस्त आहे ना. पण डोळे कसा करतो? पण कसं जीभ कशी बाहेर काढलेली.
आणि हातपाय कसे करत होता? भेडिया जाई, भेडिया. काय बघणार आहे तू?
हॅलो
भालू.
कुठे जायचं आता?
मांजरकडे.
आपण राणीच्या बागेत येऊन तुला वाघ बघायचा आहे?
हा.
बघितलास तू?
हा हा आमचा आवडता
हा.
भालू बघितलास?
हा.
रस्ता आहे, कारण इथे आहे फोटो काढायला छान असतं, कोण नसतं, गर्दी नसते.
आता तुला काय बघायचंय?
सगळ्या सेलिब्रिटीजचे फोटो इथे गर्दी.
आता तुला काय बघायचंय?
क्रोकोडाईल.
आता आपण काय बघायला चाललोय माहितीये का? बर्ड्स. ए काय आई?
बर्ड.
आई ते काय आहे?
डक आहे.
नाही, बर्ड.
बर्ड्स आहेत. आई बोलते डक आहे.
डॉग नाही का बर्ड?
ओके.
तो बोलणार त्याला बगळा.
बघा.
<laughs> बघा बघा.
बघा ना.
खरं कशी खात होती.
अरे काय? अरे काय?
हॅलो गाईज, बोल ना आता.
हॅलो गाईस,
तू कुठे गेली होती? काय झालं आता सांग.
राणीच्या बागेत.
तू राणीच्या बागेत गेलीस आणि आता तू घरी आली आहेस, तर तुला कसं वाटलं राणीच्या बागेत जाऊन?
मस्त, खूप मस्त,
आणि मम्मीला न विचारता सांग तुला कसं वाटलं?
खूप मस्त,
मला आल्यावर सांगितलंस ना.
आणि तुला तुला परत जायला आवडेल?
तुला परत राणीच्या बागेत जायला आवडेल?
खूप मजा आली
तुला खूप मज्जा आली.
आणि खूप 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 मजा आली.
आणि तुला परत जायला आवडेल का?
<laughs> तुला परत जायला आवडेल राणीच्या बागेत?
हा.
आणि तिथे जाऊन तू कोणाला भेटणार?
टॉर्टॉइस.
टॉर्टॉइज. तुझी फ्रेंडशिप झाली ना.
हा.
चलो bye guys, thank you.
Bye.